बरेचसे लोक असे आहे का जरशी कुरबुर झाली शेजारी सोबत, भावकी सोबत, नातेवाईक सोबत, तर ते त्यांना बोलत नाही. त्यांच्या घरी जर दुःख झाला, लग्न कार्य असला, तर ते जात नाही. ते म्हणतात त्यांची न आमची पटत नाही. तसा नाही. देवानं आयुष्य कशासाठी दिले? आयुष्य फक्त याच्यासाठी दिले का तुम्ही दुसऱ्यासोबत चांगला राहा. म्हणजे एक भावकी, एक नातेवाईक आणि एक शेजारी, यांच्याशिवाय जगात मजा नाही. तुम्ही आबोले टाकतात, त्यांना दुःख झाला तो जात नाही दुःखात, त्यांच्या घरी लग्न कार्य असला तो लोक जात नाही. तसं करू नका. आयुष्य खूप लहान आहे. जर तुम्ही कोणाला बोलत नसाल तर स्वतः जा आणि समोरच्या व्यक्तीला बोला. म्हणजे पहा, स्वतः बोलण्यानं कोणी लहान होत नाही कधीच, आयुष्यात कधीच लहान होत नाही. म्हणून तुम्ही जर कोणाला बोलत नसाल, शेजारीला किंवा नातेवाईकाला वा भावकीला बोलत नसाल, तर स्वतः जाऊन बोला आणि त्यांच्या दुःखात सामील व्हा. जर दुःख झाला असन तर दुःखात जाऊन बसा. बरेचसे लोक असे आहे का किती बी मोठा दुःख आला समोरच्या व्यक्तीवर तर ते बोलत नाही. तसं करू नका. आयुष्य खूप लहान आहे. याची गॅरंटी आहे का तुम्ही आयुष्य खूप मोठं आणलं म्हणून तुम्ही स्वतः जगणार आहे याची गॅरंटी आहे का? नाही. आयुष्य खूप लहान आहे. जा आणि स्वतःहून बोला.
जवळ असूनही कसा दुरावा, भाव मनीचा.